कृषी मंत्री Dhananjay Munde यांनी नॅनो युरिया आणि नॅनो डीएपी खरेदीमध्ये तब्बल 275 कोटींचा घोटाळा केल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केलाय. त्यामुळे Dhananjay मुंडेंची तातडीनं चौकशी करून त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी Anjali Damania यांनी केलेली आहे. तर Dhananjay Munde यांच्या कृषी खात्यानं शेतकऱ्यांच्या योजनांचे पैसे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून देण्याचे केंद्र सरकारचे आदेश धाब्यावर बसवले असा आरोपही दमानिया यांनी केलाय. तर टेंडरमध्ये बाजारभावाच्या दुप्पट दरानं वस्तूंची खरेदी करण्यात आली असा आरोपही त्यांनी केलेला आहे. मुंडेंच्या काळामध्ये 90 रुपयांची नॅनो युरियाची बॉटल 220 रुपयांना खरेदी करण्यात आली आणि 50 कोटींचे डीलरशिपचे नियम बदलण्यात आले. Dhananjay मुंडेंनी एका वर्षात अफाट पैसे खाल्ले असा आरोपही सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी केला आहे.
275 कोटीचा हा घोटाळा आहे. तर हा जो सगळा अंधाधुंद कारभार झाला आहे, तर माझी थेट मागणी आहे की आता तरी कृषी मंत्री तेव्हाचे आणि आताचे मंत्री Dhananjay Munde हे मंत्री बनण्याच्या योग्यतेचे नाहीत, त्यांचा तातडीने राजीनामा घ्यावा आणि त्यांच्यावर इन्क्वायरी लावून हा सगळा झालेला शेतकऱ्यासाठी ठेवलेला पैसा हा परत मिळवा आणि हा पैसा जो आहे तो खरा त्याचा विनियोग डीबीटी अंतर्गत करावा. पोस्ट फॅक्टो करणं हा अतिशय चुकीचा पायंडा आहे आणि जे जे अधिकारी ज्यांची त्याच्यावर सही आहे त्या सगळ्यांवर खरं तर कारवाई झाली पाहिजे. कारण बॅकडेटेड का केलं जातं, कारण कुठेतरी झालेला मोठ्या प्रमाणावर गैरव्यवहार आहे तो लपवण्यासाठी बॅकडेटेड केलं जातं. तर तुम्ही जर ते पत्राची तारीख बघितली ती 16 मार्च आहे, पण त्याच्या सह्या ज्या झालेल्या आहेत डेप्युटी सेक्रेटरी पासूनच्या सगळ्यांच्या त्या मे महिन्याच्या आहेत. हे आता प्रत्येक माध्यमाने दाखावं आणि हा किती मोठा भ्रष्टाचार आहे आणि सरळ सरळ लूट आहे. आणि कोणाची लूट आहे तर ती शेतकऱ्यांसाठी दिले गेलेले पैसे होते. 1000 कोटीचे जे सँक्शन होतं ते शेतकऱ्यांसाठी होतं, Dhananjay मुंडेंसाठी नक्कीच नव्हतं. मला असं वाटतं की त्यांना कदाचित त्याची कल्पना नसेल, कारण त्यांना हे जे GR काढला गेला होता तो खूप आधीचा GR होता 2017 मध्ये, की डीबीटीच्या बाहेर काढणं ते GR काही एवढं रेग्युलरली कोणी बघत नाही आणि जवळजवळ 8 वर्षांनी तर नक्कीच नाही. त्यामुळे मला असं वाटतं की त्यांना कदाचित माहीत नसेल की त्यांच्याकडे ते अधिकारच नाहीयेत याच्या बाहेर काढण्याचे, डीबीटीच्या बाहेर काढण्याचे, म्हणून त्यांनी ती सही केली असावी. त्याच्यावर वित्तमंत्र्यांची पण सही आहे, म्हणजे Ajit Pawar आंची देखील सही आहे. एका रात्रीत अशी काय घाई होती की ते एका रात्रीत करण्यात यावं, कारण त्यांना निवडणुकीसाठी पैसा हवा होता, कशासाठी पैसा हवा होता, या सगळ्या गोष्टींचा उलगडा आता Dhananjay मुंडेंनी करावा.
मी भेट का घ्यावी? मुख्यमंत्र्यांचं कर्तव्य आहे की प्रत्येक गोष्ट, आज जर डीबीटीचा पैसा आहे, जे मोदीजी म्हणाले होते की हा शेतकऱ्यांना लाभ मिळत नाहीये, मध्ये पैसा खाल्ला जातोय, तर जर मुख्यमंत्र्यांना योग्य वाटत असेल, मोदीजींचं म्हणणं आमचं सोडा, मोदीजींचं म्हणणं योग्य वाटत असेल तर त्यांनी त्याच्यावर तात्काळ कारवाई करणं भाग आहे. कारण डीबीटी मध्ये हे करू शकत नाही. हे एक नाही, अनेक GR म्हणतात, अनेक वेळा अनेक अधिकाऱ्यांनी स्पष्ट मत आहे, या कार्यालयाचं स्पष्ट मत आहे असं देखील लिहिलेलं असताना जर Dhananjay Munde हे देत असतील, वित्तमंत्री सही करत असतील, तर निर्णय काय घ्यायचा हा मुख्यमंत्र्यांनी आता घ्यायला हवा. काल रात्री उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बीडमध्ये एक 3 जणांची समिती स्थापन केली आहे की जे तिथली अनियमितता बघेल. पण अजित पवारांना मी दिलेले जे कागदपत्र होते आणि आत्ताचे जे कागदपत्र आहे याची चौकशी कोण करणार हे त्यांनी ठरवावं, कारण आता मी कोणालाही सांगणार नाही, हे सगळे सांगण्याच्या पलीकडे गेले आहेत. खरंच तुम्हाला राज्याबद्दल काही असेल, खरंच तुम्हाला शेतकऱ्याबद्दल कळकळ असेल, त्यांना ते पैसे पोहोचले पाहिजे अशी कळकळ असेल तर कारवाई आता तुम्ही करायलाच हवी. इफकोच कंपनीची बॉटल 500 ml चीच बॉटल आहे, त्याच कंपनीची बॉटल जर आपल्याला 92 रुपयाला मिळते आणि ही जर सरकारने एवढ्या 19.5 लाख बॉटल्स घेतल्या आणि त्यांना समजा तो 92 रुपयाचा जरी दर पकडला तरी मी आज म्हणते की 50% पैसे गेलेत, पण जर त्यांनी बल्क रेट पकडला तर हा म्हणजे 70% जवळजवळ पैसे शेतकऱ्यांचे यांनी खाल्लेत हे स्पष्टपणे दिसतंय, स्पष्टपणे. आणि आता तरी भगवानगडांनी पाठिंबा काढून घ्यावा अशी नम्र विनंती, आता तरी याच्यावर त्यांचा राजीनाम्याची मागणी करावी अशी भगवानगडाला सुद्धा या निमित्ताने नम्र विनंती आहे माझी.
तर Anjali Damania.